आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. नांदुरी अभोणा मार्गावर चिंचबारी येथील तीव्र उताराच्या वळणावर आज एक ऑक्टोबर सकाळी दहा वाजेच्या सुमारास अपघाताची घटना घडली. या अपघातात कनाशी येथील सुखकर्ता हॉस्पिटलचे डॉक्टर किशोर देसले यांच्या ताब्यातील सुझुकी कंपनीची ब्रिझा कार क्रमांक एम एच एक्केचाळीस ए झेड एक्केचाळीस सदुसष्ट दरीत कोसळली. डॉक्टर देसले हे नाशिकहून आपल्या क्लिनिककडे जात असताना मोहनदरी फाट्याजवळील चिंचबारी घाटात समोरून येणाऱ्या अवजड वाहनांचा अंदाज न आल्याने रस्त्याच्या कडेला गाडी घसरली व थेट दरीत कोसळली. अपघातात कारचा चक्काचूर झाला असला तरी नशीब बलवत्तर असल्याने डॉक्टर देसले यांना केवळ किरकोळ खरचटल्याशिवाय इजा झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. Lokshahi eighteen news, Abhona.